नेहमीच रंगभूमीवर रमणारा माणूस आणि अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष prashant damle sir आत्ता माझ्यासोबत आहेत. सर, स्वागत आहे Lokmat Filmyमध्ये सगळ्यात आधी तुमचं.
खूप नमस्कार तुम्हाला.
बरं prashant sir, मी कालपासून बघते शंभरावं नाट्यसंमेलनाची बरीच उत्सुकता होती, कारण शंभरावं असल्यामुळे खूप खास होतं. तुमची धावपळ आम्ही बघतोय कालपासून, नाट्य नाट्यदिंडी असो, एकंदरीत कसं सगळं आयोजन झालं आणि आता बऱ्यापैकी सगळे प्रोग्राम पार पडलेत, काही प्रोग्राम अजून बाकी आहेत, किती धावपळ झाली आहे तुमची?
नाही, अ, कसं आहे की धावपळ कुठलंही एका मोठं अ, संमेलन वगैरे असलं की धावपळ असते. पण आपल्या कार्यकर्त्यांची टीम जर परफेक्ट असेल ना, तर ती धावपळ होत नाही, ती लगबग असते.
बरोबर.
धावपळ वेगळी आणि लगबग वेगळी. लग्नाची जी असते ती लगबग असते, तशी आमची ही लगबग आहे. कार्यकर्ते खूप आहेत, चांगले आहेत, माहिती आहे त्यांना काय करायचं आहे, काय करायचं नाही, त्यामुळे लगबग आहे आणि ती चालूच राहणार एवढं मोठे अ, मंडळी येणार म्हटल्यावर.
पण prashant sir, एकंदरीत आम्ही प्रोग्राम सगळा बघतोय आणि आत्ता अ, थोड्याच वेळात राज ठाकरे यांची मुलाखत होणार आहे. बरेच राजकारणी पण अ, या अ, प्रोग्रामच्या निमित्ताने येतात, सहभागी होतात. कुठेतरी असा विषय मांडावा असा वाटतो का की नाटकात एखादा असा राजकारणाशी रिलेटेड विषय यावा, त्याच्यावर एखादं नाटक व्हावं असं वाटतं का?
नाही ना, पॉलिटिकल सटायर असेल, नाटक असेल ना, तर मलाही करायला आवडेल. पण पॉलिटिकल सटायर नाटक अ, येणं, लिहिलं जाणं, मुळात त्या एखाद्या नाट्याच्या मागची जी भूमिका आहे त्या त्या मंडळींची, ती जाणून घ्यायला मिळणं, तर ते खरं खरं आपण लेखक मंडळी लिहू शकतात. मग मलाही आट- आ- आवडेल पॉलिटिकल सटायर करायला.
आणि माझ्या मते बऱ्याच जणांच्या भाषणामध्येही आलं prashant sir की अ, काही महिन्यांपूर्वी जे काही नाट्य घडलं त्याच्यावरही नाटक यावं, किंवा तुम्हाला काय वाटतं नेमकं कशावर जर तुम्हाला लिहावंसं वाटलं तर कुठल्या गोष्टीवर राजकारणाशी रिलेटेड तुम्ही नाटक लिहाल किंवा कुठल्या व्यक्तीवरही लिहावंसं वाटेल?
नाही नाही, मा राजकारणी लोकांची मानसिकता हा फार महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळे अ, त्या मानसिकतेतून निर्माण होणारे जे नाट्य आहे ते ते गमतीशीर असू शकतं. म्हणजे कुठल्या पॉईंटला टर्निंग असतं, कुठल्या पॉईंटला टर्निंग नसतं, कोणाला उत्तर द्यायचं, कोणाला उत्तर द्यायचं नाही, कुठल्या गोष्टीवर किती रिॲक्ट करायचं, कुठल्या गोष्टीवर किती रिॲक्ट करायचं नाही, का रिॲक्टच करायचं नाही, या सगळ्या गोष्टी ह्या इंटरेस्टिंग गोष्टी आहेत. तर त्यांच्या पोटात घुसून त्या काढाव्या लागतील आणि पोटात मुळात ते पोटात घुसायला देतील का लेखकाला, आणि घुसल्यानंतर सांगतील का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
नक्कीच. आणि तेवढा विषय खरं तर नाटकाच्या ह्याला पुरेलही का? तेवढा वेळ, तेवढ्या वेळेत ते नाटक बसेल?
हो हो हो, अगदीच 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 अगदीच.
अ, prashant sir, या निमित्ताने किती रंगकर्मी आहेत, जे जुने रंगकर्मी आहेत, कुठल्या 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 मित्रांना तुमच्या खास आज मिस करताय या निमित्ताने? कारण शंभरावं म्हटलं की आज बरेच ज्येष्ठ कलाकारांनी पण हजेरी लावली आहे, कोणाला जास्त मिस करताय मित्रांना?
नाही, आमच्यापैकी सगळ्यात मोठा आमचा मित्र आहे तो लक्ष्मीकांत बेर्डे, सुधीर जोशी, प्रदीप पटवर्धन, त्यानंतर अं, खूप मित्र असे अविनाश खर्शीकर, हे आमचे सगळे म्हणजे आम्हाला मार्ग दाखवणारी मंडळी होती.
ही सगळी मार्ग दाखवणारी मंडळी होती. विजय चव्हाण, म्हणजे मोरूच्या मावशी आमची जी तिघांची टीम होती, विजय चव्हाण, प्रदीप पटवर्धन आणि मी मोरू, त्या तिघांपैकी एकच बाकी आहे, बाकी दोघे ऑलरेडी स्वर्गवासी झालेले आहेत. आमचे टाकळे तेही स्वर्गवासी झालेले आहेत, विभाकर बिवलकर तेही स्वर्गवासी झालेले आहेत, विजय साळवी तेही स्वर्गवासी झालेले आहेत. त्यामुळे हळूहळू ती टीम कमी होती आहे, पण मुळात आम्ही त्या त्या वेळेला सगळ्यांनी आमचं आयुष्य आणि ते नाटक पूर्णपणे एन्जॉय केलेलं आहे.
आता मोरीची मावशी नाटकाचा विषय निघाला म्हणून तुम्हाला विचारावं असं वाटेल की अशी बरीच जुनी नाटकं आहेत ज्याच्यामुळे रंगभूमी ओळखलीही जाते, बरीच नाटकं आहेत जी आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहेत. कुठलं नाटक पुनरुज्जीवित व्हावं असं तुम्हाला वाटतं आणि तुम्ही त्याच्यासाठी पुढाकार घ्याल?
माझं नाटक म्हणताय का एकंदरीत इंडस्ट्रीतलं?
एकंदरीत एकंदरीत रंगभूमीवर.
नाही, कसं आहे की मला असं वाटतं की संगीत नाटकं जी जुनी जुनी आहेत ती थोडीशी रिराईट करून, म्हणजे आता प्रेक्षकांची तशी मानसिकता राहिली नाही की पाच पाच सहा सहा तास एका जागी बसून नाटक किंवा पाच अंकी नाटक, पाच सहा अंकी अशी मानसिकता राहिली नाही आहे. म्हणजे मध्यंतरी मी तो प्रयत्न केला होता, संगीत संशय कल्लोळ मी केलं होतं, मी आणि राहुल देशपांडेने, त्याचे नव्याण्णव प्रयोग झाले. ह्या दिवसात सुद्धा त्याचे नव्याण्णव प्रयोग झाले. लोकांना आवडतं आहे, पण लोकांना ना ते थोडक्यात पाहिजे.
हम्म.
संगीत नाटक म्हटलं अरे बापरे आता हे बारा मिनटं गाणार, अरे बापरे हे आता वीस मिनटं गाणार, तशी आवड, तेवढी आवड आवड आहे संगीताची, लोकांना आवड नाही अशातला भाग नाही, पण ते तशी आवड जी पाहिजे की ज्यामुळे तरुणाई पण ती नाट्यसंगीत ऐकून ऐकू शकेल.
हम्म. पेशन्स लेवल आता कमी झाले.
पेश नाही नाही आणि ते त्यांना आम्हाला गाणं आवडतंय हो,
हम्म.
पण ते किती वेळ म्हणजे मयुरा रे फुलवित ये रे पिसारा, मयुरा रे मयुरा रे मयुरा रे फुल, आता हे जे गाणं आहे रामदास कामतांचं, हे साडेतीन चार मिनिटाचं गाणं आहे, ते लोकांना आवडतं, आजही आवडेल. आता हेच गाणं जर विस्तारित स्वरूपात गायलं तर कितपत आवडेल. जे म्हणायचं ते थोडक्यात म्हणा असं आजचं म्हणणं आहे. संगीत नाटकं सगळीच्या सगळी सर्व संगीत नाटकं परत यायला पाहिजेत, रिव्हाईव्ह स्वरूपात यायला पाहिजेत आणि थोडीशी लहान करता आली तर रंगावृत्ती आपण म्हणतो तशी झाली तर मला असं वाटतं ते उत्तम नव्याने. आणि बाकी आमची प्रोज नाटकं तर येत राहतातच, म्हणजे त्यासाठी तुम्ही कधी आणताय वगैरे असं विचारावं लागत नाही. आम्हाला विचारलं की आम्हाला म्हणजे गेला माधव कोणीकडे, मला कधी करायला आवडेल, चार दिवस प्रवास आहे, कधी करायला आवडेल, अशी नाटकं आहेत.
नाटक म्हटलं की नाटक आणि prashant damle हे एक वेगळं समीकरणच आहे. प्रेक्षकांनाही हे समीकरण बघायला खूप आवडतं. कविता लाड असो, वर्षा उसगावकर असो, ह्यांच्यासोबतची एक केमिस्ट्री वेगळी आहे आणि आत्ता जो प्रयोग झाला तुमचा नाट्यसंमेलनात तोही हाऊसफुल झाला. लोकं खाली बसून नाटक बघत होते, एवढा हाऊसफुल झाला. आजही प्रेक्षकांचा तुमच्या जोडीलाही तेवढाच प्रतिसाद मिळतोय. ते बघून कसं वाटतंय आणि नाट्यसंमेलनालाही कसा तुम्हाला त्या प्रयोगाला खास प्रतिसाद मिळाला?
नाही, मला असं वाटतं की असा प्रतिसाद मराठी नाटक क्षेत्रातला सर्व मराठी नाटकांना मिळायला हवा आणि त्यासाठी जी वेगळी मेहनत लागते ती कलाकारांनी घ्यायची असते.
कलाकारांनी म्हणजे मी माझ्या कालच्या भाषणात पण म्हणालो की हे तीन स्तरीय गोष्टी आहेत. इन्फ्रास्ट्रक्चर पुरवणं आणि ते मेंटेन करणं हे शासनाचं काम आहे. चांगली पद्धतीची नाटकं देणं, कलाकारांनी रिहर्सलला उत्तम वेळ देणं, कमीत कमी कमीत कमी माझ्या माझ्या मते बारा तासाचे बारा तासाची आपण शिफ्ट धरतो तर कमीत कमी तीस शिफ्ट तरी त्यांनी काम करायला पाहिजे. तीनशे साठ तास त्यांनी स्क्रिप्टवर काम करायला पाहिजे. कमीत कमी एक पंचवीस तीस तास नाटकाचं रिडिंग करायला पाहिजे, कारण ते दुसऱ्याचं नाटक आहे, लेखकाचं नाटक आहे. ते लेखकाचं नाटक मला वाटायला मला मेहनत घ्यायला लागते. त्यामुळे कलाकारांची, निर्मात्यांची एक स्व एक स्वतःची जबाबदारी असायला पाहिजे. दुसरं मला असं वाटतं की क्वांटिटी ऑफ प्लेजच्या ऐवजी क्वालिटी ऑफ प्लेज ह्याच्याकडे आम्ही जास्त लक्ष द्यायला पाहिजे. पन्नास नाटकं आहेत आमची रंगभूमीवर, साठ नाटकं आहेत, त्याच्याऐवजी आमच्या रंग साठ नाटकं आहेत त्याच्यापैकी बारा चालत आहेत, त्यापेक्षा आमच्या रंगभूमीवर तीस नाटकं आहेत त्याच्यापैकी बारा चालत आहेत. काय ऐकायला बरं वाटतं?
बरोबर आहे. क्वालिटी जास्त ऐकायला बरं वाटतं. बरं, एक एक प्रश्न आवर्जून विचार करणार, तर तरुण पिढींची बरीच नाटकं येत आहेत. कुठलं नाटक तुम्ही सोडून आत्ता तरुण पिढीचं तुम्ही बघितलं आणि कुठलं आवडलंय तुम्हाला?
नाही, खरं सांगू का, या या धामधुमीतनं गेल्या चार महिन्यात मला एकही नाटक बघायला मिळालं नाही आहे. एकही नाटक बघायला मिळालं नाही की मुळात माझ्याच नाटकाचे प्रयोग मला कमी करावे लागत आहेत. संमेलनाची संमेलनाची इतकी धावपळ आहे, माझ्याच नाटकाचे कमी करायला लागतात प्रयोग, त्यामुळे दुसऱ्याची नाटकं बघायला मिळायला नाही आहेत. पण छान छान नाटकं रंगभूमीवर आलेली आहेत अशी माझ्याकडे खबर आहे.
खबर आहे.
त्यामुळे आता हे जरा नाट्यसंमेलनाची धावपळ संपली की मी सगळी नाटकं बघायला जाणार आहे परत एकदा.
बरं, जाता जाता एक प्रश्न prashant सर आवर्जून विचारेन. अ, शंभरावं नाट्यसंमेलन असल्यामुळे खरं तर पाच महिने सुरू आहे, आता मेपर्यंत हे नाट्यसंमेलन चालू आहे. शंभरावं असल्यामुळे खूप खास आहे, एक वेगळी जबाबदारी तुमच्यावर आहे, कारण पाच महिने हे नाटक अ, हा- हे जे संमेलन आहे इथपर्यंत चालवायचं आहे, प्रेक्षकांच्या गावागावात हे पोहोचलं पाहिजे, हाच तुमचा कदाचित उद्देश असावा यामागचा. काय सांगाल प्रेक्षकांना एक पाच महिने आणि शंभरावं संमेलन?
<laughs> नाही, खरं सांगू का, आमच्या संस्थेचं, आमच्या सेवाभावी संस्थेचं नाव आहे अखिल भारतीय मराठी परिषद, मराठी नाट्य परिषद, बरोबर. आता भारतीय आपण थोडे भारतभर जाण्याच्या आधी माझं असं महाराष्ट्र म्हणायचं की आपण आधी महाराष्ट्रात रुजूया. आपण काही ठिकाणी रुजलोय, काही ठिकाणी पोचलोच नाही आहे, तर ते आपण आधी रु पोचायला पाहिजे, मग रुजायला पाहिजे, मग भारतभर आपण जाऊ शकतो शंभर टक्के. आणि मला खात्री आहे पुढच्या माझ्या या कालावधीत मी भारतभर पोचेन. फक्त भारतभर नाही तर पूर्ण जगात ही अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शंभर टक्के घेऊन जाईन.
एक शासनाकडनं कुठल्या गोष्टी माग मागायची असेल किंवा एक काहीतरी रिक्वेस्ट असेल तर ती कुठली रिक्वेस्ट असेल तुमची?
हे बघा, मी कलाकार, निर्माता, नाट्य परिषद अध्यक्ष म्हणून माझ्या वेगवेगळ्या मागण्या आहेत. <laughs> कलाकार म्हणून आणि निर्माता म्हणून मला असं वाटतं की सुस्थितीत असलेले नाट्यगृह असणं गरजेचं आहे. निर्माता म्हणून मला असं वाटतं की त्या नाट्यगृहांची भाडी जी आहे ती कमी आहेत. मग त्यासाठी उपाय काय? सर्व नाट्यगृहांवर सौर ऊर्जा, सोलर सिस्टीम बसवणं हे गरजेचं आहे. अध्यक्ष म्हणून मला काय वाटतं? अध्यक्ष म्हणून माझ्या गरजा वेगळ्या आहेत. अध्यक्ष म्हणून मला असं वाटतं की संपूर्ण महाराष्ट्रातून रंगकर्मी स्ट्रगल करायला मुंबईत येतात.
म्हणजे काही लातूरहून येतात, काही विदर्भातून येतात, काही कोकणातून येतात. मुंबईत आल्यानंतर पहिल्यांदा त्यांची राहण्याची सोय ही फार अवघड असते. त्यांना कमीत कमी साडेचार ते पाच हजार रुपये नुसते शेअरिंगमध्ये रा द्यावे लागतात. तर मुळात त्यांची राहण्याची, पूर्वी रवींद्र नाट्यमंदिर, जुन्या रवींद्र नाट्यमंदिरमध्ये तशी ती सोय होती, पण आत्ता नाही आहे ती. तर त्या दृष्टीने शासनाने खरंच मनापासून विचार करायला हवा. आणि शासन म्हणून मला असं वाटतं या सगळ्या नाट्यगृहांची बांधणी करताना नाट्य परिषदेला त्यांनी, किंवा नाट्य परिषद इन्क्लूड करा असं मी नाही म्हणणार, रंगकर्मी इन्क्लूड करा असं मी म्हणेन. कारण नाट्यगृहात काय लागतं हे रंगभूमीपेक्षा, काम करणाऱ्यापेक्षा जास्त कोणाला कळणार नाही. हॉटेल बांधणाऱ्याला, आर्किटेक्टला तुम्ही जर नाटक नाट्यगृह बांधायला <laughs> सांगितलं तर त्याचा दृष्टिकोनच वेगळा असणार ना. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट अध्यक्ष म्हणून मला असं वाटतं की कुठल्याही नाट्यगृहातला मॅनेजर नेमताना त्या मॅनेजरवर फक्त नाट्यगृहाची जबाबदारी नसते, अजून कुठल्या तरी चार पाच जबाबदाऱ्या असतात. हां, शासकीय माणूस त्या नाट्यगृह व्यवस्थापक असावा ही गोष्ट अगदीच बरोबर आहे, जी आज आहे अस्तित्वात. पण मला असं वाटतं की प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक शहरात जिथे जिथे नाट्यगृह आहेत तिथे तिथे रंगकर्मी आहेत, आणि जिथे जिथे रंगकर्मी आहेत तिथे रिटायर्ड रंगकर्मीसुद्धा आहेत. तर या रिटायर्ड म्हणजे ज्येष्ठ रंगकर्मींना उपव्यवस्थापक म्हणून बसवावं आणि नाट्यगृहाची मेंटेनन्स आहे तो नीट करावा, कारण मुख्य व्यवस्थापकांना माहीत नसेल. फॉर एक्झाम्पल, पाणी पुरवठा विभागातून एखादा नाट्य व्यवस्थापक म्हणून त्याची बदली झाली तर त्याला कसं काय, म्हणजे त्यांचीही काही चूक नाही आहे, त्यांना उचलून फक्त तिथं ठेवलेलं आहे, आता हे करा. मग अशा वेळी आपला ज्येष्ठ रंगकर्मी समजा तिथे नोकरीला असेल तर मला असं वाटतं की नाट्यगृहासाठी वेगळी मेहनत घ्यायची गरज नाही आहे.
वृद्धाश्रमाचा एक मुद्दा बऱ्याच अ, आधीपासनं अ, गाजतोय की कधी अ, जे ज्येष्ठ रंगकर्मी आहेत त्यांच्यासाठी किंवा जे ज्यांना आता काम नाही आहे अशांसाठी एक आ- अ, आश्रय व्यवस्था करावी. खूप दिवस हा मुद्दा चालू आहे, तर फायनली ह्याच्यावर शिक्कामोर्तब होणार आहे का यावेळेला सर?
परवा उदयजी सामंतांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की आपल्या रत्नागिरीचा जो समारोप होणार आहे त्याच्या आधी त्याच्या आधी म्हणजे आता मेमध्ये आपलं संमेलन आहे, त्या मे संमेलनाच्या आधी या वृद्धाश्रमाचं भूमिपूजन होईल असं त्यांनी शब्द दिलेले आहे. आणि मला खात्री आहे उदय सामंत साहेब जेव्हा एकदा बोलतात ना तसं करतात, त्यामुळे माझ्या मनात काही शंका नाही, होईल की नाही अशी काही शंका नाही आहे.
Thank you so much Prashant sir, इतका छान इंटरव्ह्यू दिला त्यासाठी. Thank you.